तर मुंबईवर मोदींचे अनंत उपकार आहेत असं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यात उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हे विधान केलंय. मुंबईच्या अनेक विकास कामांबाबत लोकार्पण सोहळा पार पडला. अनेक विकास कामं यावेळी झालेली आहेत. यानंतर Devendra Fadnavis यांनी हे विधान केलंय.
आदरणीय प्रधानमंत्रीजी, आपला जो कार्यकाळ आहे हा जसा गरीब कल्याणाच्या अजेंड्याकरता लोक लक्षात ठेवतील, तसंच अतिशय अभूतपूर्व अशा पायाभूत सुविधांच्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टबद्दल देखील आपलं नाव हे निश्चितपणे इतिहासामध्ये लिहिलं जाईल. आणि मुंबईकरांनी तर जे अनुभवलेलं आहे, मग या मुंबईचा अटल सेतू असो, कोस्टल रोड असो, इथली मेट्रो असो, इथल्या नवी मुंबईमधलं एअरपोर्ट असो, किंवा आताचे जे दोन प्रोजेक्ट आहेत ज्याच्यामध्ये ठाणे बोरिवली हा अतिशय महत्वाकांक्षी ट्विन टनेलचा प्रोजेक्ट आहे किंवा गोरेगाव मुलुंड लिंक आहे, हे सगळे प्रोजेक्ट प्रचंड इन्फ्रास्ट्रक्चरचे मार्वल आहेत आणि मुंबईकरांच्या जीवनामध्ये अतिशय महत्वाचे मोलाचे तास आणि क्षण हे वाचवणारे अशा प्रकारचे हे सगळे प्रोजेक्ट आहेत. आणि म्हणून मी आपले आभार मानतो.